महाराष्ट्र क्रांती न्यूज, आवाज सर्वसामान्यांचा.
नाशिक रिक्षा चालकांकडून प्रवाशांना मारहाण या प्रकरणात पोलिसांची तात्काळ कारवाई. चौकशीत ही माहिती आली समोर. रिक्षा चालकाने दिल्या नाशिक जिल्हा कायद्याचाच बालेकिल्ला अशा घोषणा. नाशिक शहरातील ठक्कर बाजार शासकीय जिल्हा रुग्णालयासमोरील रिक्षा स्टॉपवर एका प्रवाशाला रिक्षा चालकाकडून मारहाण झाल्याचा व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल झाला होता. या प्रकरणाची मुंबई नाका पोलीस ठाण्याने तात्काळ दखल घेत दोन संशयितांना ताब्यात घेतले. पोलिसांच्या चौकशीतून समोर आलेल्या माहितीनुसार व्हायरल झालेल्या व्हिडिओतील रिक्षा चालकाचा किंवा रिक्षाचा त्या घटनेशी काहीही संबंध नाही. प्रत्यक्षात मारहाण झालेला व्हिडिओ हा प्रकार पूर्णपणे वेगळा आहे. एका फिरस्त्याने शौचालयाजवळ असलेल्या लहान मुलाला अश्लील अपशब्द बोलले. मुलाने हा प्रकार आपल्या वडिलांना सांगितला. शेजारी असलेल्या शौचालयातील कामगाराला ही माहिती दिली गेली आणि त्यानंतर फिरस्त्याला त्या मुलाचे वडील आणि शौचालयात काम करणाऱ्या कर्मचाऱ्यांनी मारहाण केली असा प्रकार समोर आलाय. त्यामुळे रिक्षा चालकाकडून प्रवाशाला मारहाण झाल्याचा दावा पूर्णपणे चुकीचा असल्याचे मुंबई नाका पोलिसांनी स्पष्ट केले. ताब्यात घेतलेल्या दोन्ही संशयितांना पोलिसांच्या समोर नाशिक जिल्हा कायद्याचाच बालेकिल्ला अशी घोषणा दिल्याचेही समोर आले आहे. व्हिडिओ व्हायरल होताच पोलिसांनी तात्काळ चौकशी सुरू करून खरी घटना उघडकीस आणली आहे. महाराष्ट्र क्रांती न्यूजसाठी वृत्त संकलन विभाग.
कायद्याचा बालेकिल्ला, कायद्याचा बालेकिल्ला, कायद्याचा बालेकिल्ला, कायद्याचा बालेकिल्ला, कायद्याचा बालेकिल्ला.
नाशिक जिल्हा,
अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या महाराष्ट्र क्रांती न्यूज या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल